श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 15वे, कृष्णा पंचगंगा संगम निजस्थान, भाग दुसरा. इकडे कुरवपूरला वडाच्या झाडाखाली बसून उत्तम जप झाल्यावर सायंसंध्या करण्यासाठी मी जवळच कृष्णेवर गेलो. संध्या झाल्यावर कृष्णेच्या काठावर अर्धपद्मासन घालून बसलो आणि श्रीराम जयराम जय जयराम टाळ्या वाजवून म्हणू लागलो. 5च मिनिटांमध्ये त्या रामनामधुनीमध्ये माझी वृत्ती दंग झाली आणि मी डोलून डोलून मोठमोठ्याने म्हणू लागलो. तर काय चमत्कार, माझ्या आजूबाजूला 10-12 चांगली सशक्त कुत्री जमून तीही माझ्याबरोबर डोलू लागली. त्यांच्या चेहऱ्यावरचे सात्विक भाव अगदी स्पष्ट दिसत होते. ते पाहून त्यांच्याप्रती मला खूप कौतुक वाटले. थोड्याच वेळात त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. ते पाणी पाहून माझे अंतःकरण गहिवरून आले. मी तोंडाने तशीच धून चालू ठेवली. मी उठून त्या प्राण्यांजवळ गेलो आणि त्यांचे डोळे पुसले. माझ्या हृदयातील प्रेम त्यांनी जाणले आणि ते माझे पाय चाटू लागले. त्या दिव्य कुत्र्यांच्याबद्दल मी विचार करू लागलो. हे आत्मे कोण असावेत? भगवंतांचे नामस्मरण यांना किती आवडले आहे वगैरे प्रश्न माझ्या डोक्यात येऊ लागले. एक गोष्ट मात्र लक्षात आली, ही कुत्री इतर कुत्र्यांप्रमाणे नसून ते निश्चितच दिव्य आहेत. आणि ही श्वान मंडळी थोड्या वेळातच अदृश्य झाली. रात्री झोपताना उद्याच्या जपसाधनेची योजना आखली. ब्रह्ममुहूर्तावर उठून कृष्णेचे स्नान करून श्री टेंबेस्वामींच्या दिव्य गुहेत जाऊन जपाला बसायचे असे ठरले. श्रींना साष्टांग नमस्कार करून पोते अंथरून झोपी गेलो. त्या रात्री मला एक दिव्य स्वप्न पडले. स्वप्नातच मी ब्रह्ममुहूर्तावर उठून कृष्णेचे स्नान करायला गेलो, तर तेथे ती कालची श्वान भजनी मंडळी दिसली. त्यांना पाहून मला आनंद झाला. मी त्यांना विचारले, का हो, आपण मंडळी कोण आहात? त्याबरोबर त्यांनी एकदम तेजस्वी मानवी देह धारण केले. त्यांच्या चेहऱ्यावर दिव्य तेज झळकत होते. प्रत्यक्ष त्या देवताच होत्या. त्यांनी माझ्याकडे पाहून स्मितहास्य केले आणि त्यातील एक देवता माझ्याशी बोलू लागली. आम्ही मंडळी श्वान नसून आम्ही 4 वेद आहोत. आमची नावे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद असे असून आम्ही श्री दत्तगुरूंचे सेवक आहोत आणि बाकीची ही मंडळी आमचे अनुकरण करणारी आहेत.
वेदनारायणाच्या स्वाऱ्या प्रत्यक्ष आपल्यापुढे उभ्या आहेत हे पाहून मी त्यांना श्रींचेच सेवक आहेत असे समजून साष्टांग नमस्कार घातला. या वेदांनी माझ्या परब्रह्म श्रींची खूप कीर्ती गायली आहे. या वेदांनी माझ्या प्राणनाथांना आवडणाऱ्या भगवंताच्या नावानेच गायनास सुरुवात केली आहे. वेदमंत्राच्या प्रारंभी ओम हे परब्रह्माचे चिन्ह आहे. माझ्या श्रींचेच एक वाक्य आहे, ओमकार. ओमकार जो म्हणतात तो मी आहे. म्हणजेच ओमकार आणि श्री ब्रह्म एकच आहेत. अशा प्रकारे श्रींची आठवण मला होऊन गहिवरून आले आणि मला जाग आली. यावेळी पहाटेचे 3 वाजले असावेत असा मी अंदाज बांधला आणि घड्याळात पाहिले तर खरोखरच अगदी बरोबर 3 वाजले होते. लगेच मी तातडीने उठून श्रींना साष्टांग नमस्कार घातला. अंथरूण गुंडाळून ठेवले आणि कमंडलू घेऊन कृष्णामाईकडे गेलो. यथायोग्य ठिकाणी जाऊन प्रातर्विधी उरकून आलो. लिंबाच्या काडीने दंतधावन केले आणि स्नानासाठी कृष्णामाईच्या पात्रात उतरलो. कृष्णेचे पाणी कोमट होते. जोपर्यंत पाण्यात उभे राहू तोपर्यंत उबदार वाटायचे आणि पाण्याबाहेर आलो की थंड थंड वाटायचे. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा कृष्णा मातेच्या कुशीत शिरायचो. मातेच्या कुशीतून बाहेर येऊच वाटत नव्हते. बालकाला आईची कुशी म्हणजे प्रत्यक्ष स्वर्गच असतो. थंडीच्या दिवसात गोधडी सोडावी असे वाटत नाही, परंतु इतर मंडळी कर्तव्याची जागृती देऊन गोधडीला सोडण्यासाठी प्रवृत्त करतात. यावेळी अगदी तशीच माझी स्थिती झाली. मी पुन्हा पुन्हा पाण्याच्या बाहेर येऊन पुन्हा कृष्णा मातेच्या उबदार गोधडीत शिरत असे. पोहता पोहता मुखाने श्रीराम जयराम जय जयराम असे अखंड चालूच होते. पोहत असताना कानावर शब्द आले, बाळ चल पुरे आता, जपाला बसायचे आहे. हे शब्द ऐकताच मी पाण्याबाहेर आलो. श्रींचा आवाज ऐकून फार फार बरे वाटले. अंग पुसून लगेच मी खोलीवर गेलो. श्रींची तसबीर, माळ, आसन घेऊन लगेच माझे पाय त्या दिव्य गुहेकडे वळले. आज आपल्याला महायोगी दत्तभक्त श्री टेंबेस्वामींच्या तपस्थलीमध्ये साधनेस बसावयास मिळणार म्हणून मला खूप आनंद वाटत होता. निवास कक्षापासून गुहा जवळच असल्याने गुहेच्या प्रवेशद्वाराजवळ यायला वेळ लागला नाही. आत प्रवेश करता क्षणीच अत्यंत गोड मंजूळ आवाजात श्री दत्त श्री दत्त श्री दत्त असा आवाज ऐकू येऊ लागला. तो मधुर आवाज चित्ताला अत्यंत आनंद प्रदान करत होता. त्या अंधाऱ्या गुहेत मी हळूहळू आत गेलो. तशी ती गुहा जास्त मोठी नव्हती. थोडेसे पुढे जाताच एक दिव्य दृश्य पाहण्यात आले. तेथे प्रत्यक्षपणे कोणीतरी एक व्यक्ती बसलेली दिसली. त्या दिव्य व्यक्तीभोवती एक प्रकारचे प्रकाशवलय दिसत होते.
आणि त्या वलयाच्या प्रकाशामुळे त्या योग्याचा चेहरा स्पष्ट दिसला. पाहतो तर काय, ते योगी महाराज दुसरे तिसरे कोणी नसून प्रत्यक्ष दत्तस्वरूप वासुदेवानंद सरस्वती स्वामीच होते. मला पाहताच त्यांनी डोळे उघडले आणि म्हणाले, बाळ ये, येथे साधनेस बैस. आवाज माझ्या श्रींचाच होता. मला थोडी शंका आली. अरे, येथे तर स्वामीजी बसलेले आहेत आणि आवाज तर श्रींचा येतो आहे, तर हा काय प्रकार आहे? म्हणून मी त्या स्वामींना निरखून पाहण्यासाठी स्वामी महाराजांच्या जवळ जाऊन त्यांचा चेहरा पाहिला तर काय, तेथे माझ्या श्रींचाच चेहरा दिसू लागला. त्याबरोबर मी भानावर येऊन लगेच साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा माऊलीने माझ्याकडे पाहून स्मित गोड हास्य केले आणि श्री म्हणाले, बाळ, 13 दिवस या ठिकाणी नामसाधना करून पुन्हा आपण तपोवन नाशिकला पूर्व ठिकाणी प्रस्थान करू. असे बोलून श्रींची स्वारी अदृश्य झाली. श्रींच्या आज्ञेनुसार आमची स्वारी या गुहेत रोज येऊ लागली. खरोखरच आपण जर अगदी मनापासून श्रींची आठवण केली तर ही स्वारी स्मर्तुर्गामीप्रमाणे हजर होते. स्मर्तुर्गामी म्हणजे आठवण करताच उपस्थित राहणे. माझ्या श्रींची स्वारी स्मर्तुर्गामी आहे. फक्त त्यांची आठवण करणारा पाहिजे. सर्वच मंडळी आपापल्या परीने भगवंताचे नाव घेतात, परंतु प्रल्हादासारखे अत्यंत प्रेमाने नाम घेणारी मंडळी फारच कमी असतात. माझ्या श्रींचा एक सुंदर प्रसंग आहे. कोणी एका भक्ताने श्रींना एक हिंदी दोहा वाचून दाखवला. तो दोहा असा: राम राम सब कोई कहे, ठग डाकू और चोर, जिस नाम से ध्रुव प्रल्हाद तरे, ओ नाम कुछ और. हा दोहा श्रींना ऐकवून तो भक्त म्हणाला, महाराज, प्रल्हादाने जे नाम घेतले ते कोणते नाम? त्यावर श्रींची स्वारी हसून म्हणाली, अरे, जे आपण सर्वजण भगवंताचे नाव घेतो तेच नाम प्रल्हादाने घेतले. ते नाम कुछ और नसून हा प्रल्हाद कुछ और होता. प्रल्हादाची भक्ती अतिदिव्य होती. प्रल्हादाची निष्ठा, भक्ती, ज्ञान, वैराग्य सर्वच काही दिव्य होते. म्हणूनच प्रल्हादाला भगवंताने आपल्या मांडीवर स्थान दिले. भगवंत किंवा सद्गुरू हे कधीही पक्षपात करीत नसून आपणच पक्षपाती आहोत. आपण त्या महान भक्ताप्रमाणे सद्गुरू भगवंतावर प्रेम करीत नाही, त्याप्रमाणे आपली निष्ठाही नसते. मग उगीचच आपण भगवंताला दूषणे का द्यावी? भगवंतांचे अखंड नामस्मरण करत राहावे, म्हणजे त्यातूनच भक्ती, ज्ञान, विवेक, वैराग्य, निष्ठा आपोआप निर्माण होते.
निष्ठेवरून मला माझ्या अजेगुरूंची आठवण झाली. अजेगुरूंची स्वारी परमहंस तुकामाईंची एकदा आपल्या भक्तमंडळींना बरोबर गप्पा गोष्टी करीत बसली होती. भक्तांच्या परीक्षा कशा प्रकारे घ्याव्यात हे जर गुरुमंडळींना शिकायचे असेल तर माझ्या श्रींच्या श्रींकडे जाऊन पाहावे. खरोखरच हा बाहेरून वेडा दिसणारा महायोगी आतून कसा आहे हे ब्रह्मादिकही जाणू शकणार नाहीत. अशी स्थिती माझ्या अजेगुरूंची होती. भक्तांशी गोष्टी करता करता अरण्यातल्या क्रूर श्वापदांच्या गोष्टी निघाल्या आणि तुकामाई म्हणाल्या, का हो, येथे जर भला मोठा वाघ आला तर तुम्ही काय कराल? त्यावर त्यातील काही भक्त म्हणाले, महाराज, आपण प्रत्यक्ष येथे हजर असताना आम्हाला त्या वाघाची कोणती भीती असणार? काहींचे तर वाघाचे नाव काढताच मुखातले भगवंताचे नाव पळून गेले आणि मंडळींना घामाच्या धारा लागल्या असणारच. काहींचा रक्तदाबही अतिप्रमाणात वाढून बेशुद्ध झाले असतीलच. एवढ्यात या दिव्य महायोग्याने वाघाचे रूप धारण केले. ते अकराळ विक्राळ वाघोबाचे रूप पाहून सर्व मंडळी हादरून गेली आणि ते जिकडे रस्ता मिळेल तिकडे पळू लागली. नंतर या योग्याला सर्वांची दया आली आणि आपले पूर्ववत रूप धारण केले. तेव्हा तेथे तुकामाईंच्या चरणाजवळ फक्त एक जोडपे त्या योग्याचे चरण धरून बसले होते. त्यांना पाहून तुकामाई त्यांच्यावर प्रसन्न झाले. त्यांच्या निष्ठेबद्दल तुकामाईंनी कौतुक केले. आता वर्तमान स्थितीमध्ये जरी निष्ठा नसेल तरी काही हरकत नाही. सतत भगवंताचे नामस्मरण करीत जावे, म्हणजे आपोआप निष्ठा वाढीस लागेल. सद्गुरूंनी दिलेल्या भगवंताच्या नामामध्ये अफाट सामर्थ्य आहे. नामस्मरणाने नामधारकांच्या अंगीही सामर्थ्य प्रगट होते, परंतु त्या सामर्थ्याचे अवडंबर करू नये. सामान्य लोकांमध्ये बाहेरून अगदी त्यांच्यासारखेच वागावे. सर्व विश्वाची चिंता त्या परमेश्वराला आहे, म्हणून आपण आपले तुटपुंजे सामर्थ्य खर्च करून नागवे होऊ नये. त्या भगवंताची इच्छा असेल तर तुमच्याकडून आपोआप चमत्कार घडतील. त्या चमत्काराचे कर्तृत्व आपल्या डोक्यावर घेऊ नये. अहो, माझ्या प्राणप्रिय सद्गुरूंकडे पहा, त्यांनी किती महान चमत्कार केले असतील, परंतु या श्रींनी प्रत्येक कृतीचे कर्तृत्व रामावर सोपविले आहे. एकदा श्रींच्या सामर्थ्याने एका शेतकऱ्याच्या मुलाचा वाकडा अंगठा सरळ झाला. तेव्हा श्री म्हणाले, रामाच्या कृपेने छान झाले. तेव्हा तो शेतकरी म्हणाला, अहो महाराज, आपल्या कृपेने झाले. श्रींना रामाशिवाय काहीच दुसरे दिसत नव्हते. रामप्रभू म्हणजे श्रींचा प्राण आणि श्री म्हणजेच माझे प्राण. श्रींचे चरित्र अतिदिव्य आहे, अतिपवित्र आहे, अतिमहान आहे.
हे महापुरुष केवळ अज्ञानी लोकांसाठी अवतरत नसून सर्व विश्वाच्या कल्याणासाठी अवतार घेतात. एका दिव्य अवस्थेतून पृथ्वीवर येतात, ते केवळ धर्मस्थापनेसाठीच. परंतु अज्ञानी लोक त्यांच्या बाहेरच्या व्यवहाराला भुलून पापाचे भागीदार होतात. तरीसुद्धा हे महापुरुष शरण आलेल्या जीवावर कृपेचा वर्षाव करतात. सर्वांचे अपराध सहन करून ही संत मंडळी नेहमी प्रपंचात गुरफटलेल्या मंडळींना त्या दिव्यानंदाची प्राप्ती व्हावी म्हणून नेहमी उपदेशांचे डोस पाजतात. लहान मुलांना कडू औषध पाजल्यानंतर ती मुले ते औषध ओकारी करून जसे बाहेर काढतात, अगदी त्याप्रमाणे संतांनी उपदेशरूपी पाजलेले बोधामृत प्रापंचिक लोक ग्रहण न करता बाहेर टाकून देतात. तरीसुद्धा ही संत मंडळी आईप्रमाणे जबरदस्तीने हातपाय घट्ट पकडून, नाक दाबून औषध तोंडामध्ये घालतात. परंतु काही दांडगी मुले हातपाय झाडून आईच्या हातातले औषध लाथेने दूर उडवून देतात. तर अशा मुलांच्या पुढे आई काय करणार? अगदी ही स्थिती या दयाळू संतांची होत असते. सद्गुरू उपदेशामृताचे डोस तुमच्या गळ्यापर्यंत पोहोचवतात, परंतु दांडगे शिष्य त्या लहान मुलाप्रमाणे ते डोस गळ्याखाली न सोडता ओकारीद्वारे बाहेर फेकतात. अशा दांडग्या शिष्यापुढे सद्गुरू माऊली काय करणार? काही लहान मुले फार सरळ वृत्तीचे असतात. ते मात्र आईने दिलेले औषध बिनतक्रार घेतात आणि ही मुले निरोगी बनून सशक्त गुटगुटीत होतात. अशी गोंडस मुले सर्वांनाच आवडतात. अगदी याच न्यायाने काही शिष्य भक्तिभावनेने सद्गुरूंचा उपदेश ग्रहण करतात आणि असे हे शिष्य भवरोगापासून मुक्त होतात. ब्रह्मानंद महाराज, आनंदसागर, रामानंद, कुर्तकोटी, महाभागवत, मालाडचे तात्या, प्रल्हाद महाराज या सर्व पुरुषांनी आपल्या सद्गुरूंनी दिलेल्या नामामृताचे पान अति आनंदाने केले. म्हणूनच ही महापुरुष मंडळी दिव्यतत्वाला पोहोचली. अशा संत मंडळींची संगत केली तर श्रीपतीची प्राप्ती लवकर होते. परंतु संत मंडळींचा सहवास कायमचा लाभत नाही. त्यांनी दिलेल्या भगवंताच्या नामाचा सहवास मात्र नेहमी मिळू शकतो. म्हणून भगवंताचे नाम तिन्ही लोकी श्रेष्ठ आहे. रामनामाच्या प्रतापानेच समुद्रावर सेतू बांधला गेला. रामनामाच्या प्रतापानेच हनुमंताने अनेक प्रताप केले. रामनामानेच वानर जातीचा उद्धार झाला. रामनामाने अनेक दुर्जन लोकही उद्धरून गेले. रामनामाचे महात्म्य स्वतः रामालाही सांगता आले नाही, तर येथे इतरांची काय कथा? माझ्या श्रींचे एक सुंदर वाक्य आहे. ते म्हणतात, संतांची जर परीक्षा घ्यायची असेल तर ते भगवंताच्या नामाबद्दल काय बोलतात हे पाहावे. ज्याला नामाचे अत्यंत प्रेम आहे तोच संत होय. भगवंताच्या नामाशिवाय कोणीही संत पदवीला पोहोचूच शकत नाही. भगवंताच्या नामाशिवाय देहबुद्धीचा अंत होत नाही आणि देहबुद्धीचा अंत झाल्याशिवाय अनंताची प्राप्ती होत नाही.
म्हणून ज्याला अनंताचे दर्शन व्हावे असे वाटत असेल त्याने श्रीराम प्रभूंचे अखंड नामस्मरण करावे. श्री अनंताचे प्रेम संपादन करण्यासाठी नामच एक महान साधन आहे. नामाशिवाय अन्य काही श्रेष्ठ आहे असे जे सांगतात ते प्राणी स्वप्नामध्ये बरळतात असे समजावे. रामनामाच्या धगधगीत धुनीमध्ये सर्व पापांची होळी होते आणि त्या निष्पाप हृदयामध्ये श्रींची स्वारी विराजमान होते. श्रींच्या आज्ञेनुसार आमची स्वारी त्या दिव्य गुहेमध्ये नामसाधनेसाठी रोज जाऊ लागली. या स्वामींच्या गुहेमध्ये अत्यंत शांतता, पवित्रता आणि दिव्यता होती. या गुंफेतला आज दुसरा दिवस होता. जपाला बसून अंदाजे एक तासभर झाला असेल, एवढ्यात कानावर शब्द आले, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. म्हणून मी इकडे तिकडे बसल्या बसल्या जप करत असताना नजर फिरवली तर काय, बाहेरून एक दंडी संन्यासी आत येत असताना पाहिले आणि मला त्यांनी न उठण्याबद्दल हातानेच संकेत केला. त्यानुसार मी बसल्या जागीच बसून जप करू लागलो. थोड्या वेळाने दुसरे एक साधू आत आले. त्यांचा जटांचा भार खाली जमिनीवर लोळत होता. एका हातात कमंडलू आणि दुसऱ्या हातात जपाची माळ होती. त्यांनी आत येताच मला न उठण्याचा संकेत केला. जप करता करता त्या साधूंच्याबद्दल मला जिज्ञासा निर्माण झाली. मी मनात विचार करू लागलो, हे दोन महात्मे कोण असतील? एवढ्यात आणखी काही साधू मंडळी आत आली. त्यांनी सर्वांनी मला जागेवरून न उठण्याबद्दल संकेत केला. त्यानुसार मी तेथेच बसून राहिलो. मी मनात विचार करू लागलो, एवढीशी लहान गुहा, त्यामध्ये ही मंडळी कशी काय बसू शकतील? एवढ्यात त्यातील एक साधू म्हणाले, आम्ही सर्वजण योगी आहोत, आम्हाला लहान मोठे होता येते, तू तुझा जप आनंदाने कर. असे सांगून ही साधू मंडळी बालस्वरूप झाली. अगदी 5-6 वर्षांची ती सर्व बालके पद्मासने घालून बसली आणि त्यांनी दीर्घ ओंकार म्हणण्यास सुरुवात केली. त्या ओमच्या ध्वनीने गुहा गुंजायमान झाली. त्या ओंकार स्वरावर आमचे रामनाम फार छान चालले होते. नामस्मरण करता करता त्या दिव्य योग्यांकडे मी नजर फिरवीत होतो. ह्या अंधाऱ्या गुहेमध्ये योग्यांची संख्या 9 होती. त्यांच्या तेजाने अंधारी गुहा प्रकाशमान झालेली होती. त्या बालयोग्याकडे पाहून मला माझ्या बालयोगी श्रींची स्वारी मनचक्षुसमोर दिसू लागली. श्रींचा बालपणचा प्रसंग डोळ्यासमोर येऊ लागला. त्या बालयोग्यांना पाहून आपले बालयोगी श्री अगदी असेच असले पाहिजेत असे मला वाटू लागले. माझ्या श्रींची स्वारी रात्रीच्या वेळी घरात कुणालाही न सांगता माणगंगेच्या काठी असलेल्या लहानग्या गुहेत ध्यानस्थ बसायची. तेव्हा माझ्या श्रींचे वय केवळ 5-6 वर्षांचेच होते.
खरोखर गोंदवल्यातील ही माणगंगा नदी अतिदिव्य आहे. या नदीचे केवढे महान भाग्य आहे. साक्षात अनंतकोटी ब्रह्मांडाचा नायक बालरूप धारण करून माणगंगेच्या कुशीत बसून ध्यान लावतो. तिच्या जलस्वरूप अंगावर खेळतो, स्नान करतो, लहान लहान सवंगड्यासह कृष्णासारखा बाललीला खेळतो. माझ्या श्रींचे बालखेळ अत्यंत दिव्य होते. बालश्रीच्या बरोबर ज्यांनी क्रीडा केली ते बालक किती भाग्यवान असतील. ते श्रींना गणूबुवा म्हणत. अनेक जन्मींच्या पुण्याशिवाय अशा बालश्रीशी कोण खेळणार? त्या दिव्य गुहेत त्या दिव्य बालकांच्याकडे पाहून मला बालश्रींची आठवण येऊन डोळे पाण्याने भरून आले. या बालयोग्यांच्या अंगातून चंदनाचा सुगंध दरवळत होता. एवढ्यात भव्य देहधारण केलेली एक स्वारी गुहेत आली. त्याबरोबर गुहेतील ते 9 बालयोगी उठून उभे राहिले. मलाही त्या योगी मंडळींनी उठून उभे राहण्यास सांगितले. त्याबरोबर आमची स्वारी उठून उभी राहिली. हे भव्य देहधारी योगी जवळ येताच मी त्यांच्याकडे निरखून पाहिले तर काय, दुसरे तिसरे योगीराज नसून प्रत्यक्ष माझे प्राणनाथ श्रीच होते. त्याबरोबर मी श्रींना शिरसाष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून उभा राहिलो. तेव्हा ते सर्व बालयोगी श्रींच्या समोर दंडवत पडलेले होते. नंतर ती सर्व योगी मंडळी श्रींच्या समोर हात जोडून उभी राहिली आणि मोठ्याने त्यांनी सद्गुरुनाथ महाराज की जय असा जय जयकार केला. नंतर सर्व बालयोगी श्रींच्यासह अदृश्य झाले. दिवस उगवायला अजून थोडा अवकाश होता, म्हणून मी पुन्हा जपाला बसलो. श्रींची स्वारी अधूनमधून प्रगट होत असल्याने मला खूप आनंद होत असे. श्रींची स्वारी त्या बालयोग्यांसह अदृश्य झाल्यावर मी विचार करू लागलो, हे योगीराज कोण असावेत? एवढ्यात कानावर बालयोग्यांचा मंजूळ आवाजाचा ध्वनी आला. अरे श्रींच्या दासा, आम्ही नवनाथ असून या पृथ्वीवर नेहमी फिरत असतो. तुझे श्री साक्षात ब्रह्मा आहेत, तेच ब्रह्मा विष्णू महेश आहेत. एवढे सांगून त्या बालयोग्याची दिव्यवाणी विराम पावली. आजची नामसाधना नवनाथांच्या उपस्थितीत झाली आणि श्रींच्या प्रत्यक्ष आगमनाने अति आनंद झाला. जेथे नाम अतिप्रेमाने चालते त्या ठिकाणी श्रींना गेल्याशिवाय चैन पडत नाही. श्रींचे एक वाक्य आहे, जेथे नाम चालते तेथे मी कुत्र्यासारखा घोटाळत असतो. यावरून विचार करा, संतमंडळींना भगवंताचे नाम किती प्रिय आहे. भगवंताच्या नामासाठी संतांचे जन्म होतात. अनेक संतांनी भगवंतांच्या नामाचे महत्त्व अभंगांच्याद्वारे, प्रवचन निरूपणाद्वारे सांगितले. समर्थांनी तेवढ्यासाठी दासबोध ग्रंथ तयार केला. तुकोबांनी अभंगाच्या राशी तयार केल्या.
नामदेव एकनाथांनी अभंगांच्या विहिरी खोदल्या. संत ज्ञानदेवांनी ज्ञानाचे भंडारगृह उघडले. कृष्ण परमात्म्याने गीता गायली. माझ्या प्राणप्रिय श्रींनी मोजकेच अभंग केले, पण ते न भूतो न भविष्यती असे दिव्य अभंग वाचले की वाचणारी मंडळी नामाच्या अधीन झाल्याशिवाय राहणारच नाही. श्री अभंगाच्या द्वारे सांगतात, यथार्थ ते ज्ञान झाले माझे मनी, सांगोनी या वाणी तुका गेला. गेले ते संत नाथ ज्ञानेश्वर, सांगितले सार तुम्हा लागी. रामदास सांगे उपदेशाची मात, दासबोध ग्रंथ रचियला. संतांची या खुणा संतची जाणती, येरते नेणती आत्मतत्व. जाणत्या नेणत्या होय समाधान, करावे चिंतन दास म्हणे. श्रीराम म्हणा मुखी राम म्हणा मुखी, तेणे सर्व सुखी होशील तू. हा अभंग वाचला की सर्व संतांचे काय सांगणे आहे हे कळेल. अनेक संतांनी अनेक विविध प्रकारांनी मनुष्य प्राण्याला उपदेश केले, परंतु काही मोजके लोकच त्यांनी सांगितलेल्या मार्गाने पूर्णावस्थेला गेले. बरेच महाभाग तर्क कुतर्क करतच मेले. काहींनी आपले आयुष्य संतांच्या निंदेमध्येच खर्च केले. काही शहाणे अहंकाराच्या अग्नीतच तडफडून मेले. काही विद्वान पुस्तकी विद्येने अर्ध हळकून लावून पिवळे झाले. म्हणूनच श्री आपल्या स्वरचित अभंगात म्हणतात, संतांची या खुणा संतची जाणती, येरते नेणती आत्मतत्व. संतांची वाणी संतच जाणू शकतात, कारण अध्यात्मविद्या अत्यंत सूक्ष्म आहे. परंतु भगवंतांचे नाम कोणीही घेतले तरी त्याला समाधान मिळेल. नामधारक ज्ञानी असो अज्ञानी असो, त्याला निश्चित समाधान मिळेलच, असा नामाचा अगाध महिमा आहे. कुरवपूर क्षेत्रामध्ये श्रींच्या कृपेने साधना जप उत्तम चालला होता. आज गुहेतल्या नामसाधनेचा तिसरा दिवस होता. कालचा प्रसंग आठवून गुहेत शिरलो आणि जपासाठी आसन घालून बसणार एवढ्यात मला मोठा काळा कुळकुळीत नाग दिसला. जरी अंधार असला तरी अंधुक प्रकाश त्या दिव्य गुहेत नेहमी असायचा. नागोबाची स्वारी दिसताच मी त्याला सद्गुरुनाथ महाराज की जय म्हणून साष्टांग नमस्कार घातला. त्याबरोबर ती स्वारी म्हणाली, कुरवपुरी दत्तचरित्राचे एक तरी पारायण करेन असे म्हणा, तरच मी निघून जाईन. यावर मी म्हणालो, माझ्या श्रींची आज्ञा झाल्यास जरूर करेन. एवढ्यात श्रींचा आवाज आला, बाळ काहीच हरकत नाही. हे ऐकताच नागोबा अदृश्य झाले. श्रींची आज्ञा तेच माझे भजन. श्रींच्या आज्ञेनुसार पारायण झाले. पारायण जरी चालू होते तरी नामसाधनाही उत्तम चालली होती.
ज्या दिवशी गुरुचरित्राचे पारायण झाले त्या दिवशी ही नागोबाची स्वारी पुन्हा गुहेत आली. परंतु मी आत बसलो आहे हे पाहून आपला फणा माझ्यासमोर नमस्कार मुद्रेत करून सज्जनासारखा जशी आली तशीच परत गेली. गुरुचरित्र पारायण, नामस्मरण साधना, कृष्णामाईचे स्नान, श्रींचे दिव्य अनुभव यामध्ये येथील 13 दिवस कधी पूर्ण झाले हे कळलेच नाही. श्री केळकर स्वामींना भेटून श्रीपाद श्री वल्लभांच्या नित्यनेमाप्रमाणे दर्शनास आलो. साष्टांग नमस्कार करून मी उभा राहिलो आणि दत्तगुरूंना म्हणालो, माझ्या श्रींची कृपा मजवर अशीच अखंड राहो. हे वाक्य पूर्ण होताच तेथील पादुकांवरील जास्वंदाची 2 फुले उडून माझ्या हाताच्या ओंजळीत येऊन पडली. त्याबरोबर माझ्या अंगावर शहारे आले आणि त्या अवस्थेत पुन्हा मी श्रीरूपी दत्त महाराजांना साष्टांग नमस्कार घातला आणि झोळी घेऊन आमची स्वारी आता नाशिक तपोवनाकडे जाण्यासाठी निघाली. श्रीराम. हरिओम तत्सत.